नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook YouTube चॅनलवर. आज आपण अतिमहत्त्वाचे सराव प्रश्न पाहणार आहोत. आजच्या भागामध्ये आरोग्यविषयक घटक, कृषी घटक आणि विज्ञान घटक आहेत. सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा प्रश्नसंच आहे. एकूण प्रश्न 10 आहेत, स्पष्टीकरणासहित आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 1, युनिव्हर्सल डोनर कोणता रक्तगट आहे? पर्याय आहे AB, B, O आणि ए. तर याचं उत्तर आहे ओ. ओ हा रक्तगट युनिव्हर्सल डोनर आहे. ओ रक्तगट कोणत्याही रक्तगटाच्या व्यक्तीला रक्त देऊ शकतात. ओ रक्तगटात ए आणि बी प्रकारचे अँटीजेन्स नसतात, त्यामुळे ते कोणत्याही रक्तगटाच्या व्यक्तीला सुरक्षितपणे रक्त देऊ शकतात. ओ रक्तगटात RH factor देखील नसतो, त्यामुळे ओ नकारात्मक रक्तगट अधिक सुरक्षित मानला जातो आणि आपत्कालीन परिस्थितीत त्याचा वापर केला जातो, जेव्हा रुग्णाचा रक्तगट अज्ञात असतो. एबी रक्तगटाचे लोक युनिव्हर्सल रिसिव्हर्स मानले जातात, कारण ते कोणत्याही रक्तगटाचे रक्त घेऊ शकतात. प्रश्न क्रमांक 2, बटाटा हे डॅश डॅश आहे. पर्याय ए मूळ, पर्याय बी खोड, पर्याय सी बीज, पर्याय डी फळ. तर याचं उत्तर आहे पर्याय ए मूळ. बटाटा हे मूळ आहे. कोणत्या प्रकारचं आहे? बटाटा मूळ. बटाटा हा एक कंदमूळ असलेला पिष्टमय भाजी आहे. बटाटे हे सोलॅनम ट्युबरोसम या वनस्पतीचा एक पिष्टमय कंद आहे. बटाटा हे जमिनीखाली येणारे एक पीक आहे. बटाट्यामध्ये antioxidants, vitamin C, B6 आणि पोटॅशियमसह जीवनसत्वे आणि खनिजे असतात. बटाटे हे विविध आहारातील खनिजाचा एक महत्त्वाचा स्रोत आहे. बटाट्यामध्ये प्रथिने, fibre, carbohydrates, vitamin C, vitamin B6, potassium, magnesium, folate आणि काही निरोगी अँटीऑक्सिडंट्स असतात.
प्रश्न क्रमांक 3, भारतीय चलनावरील नोटेवर किती भाषा लिहिलेल्या असतात? पर्याय ए 20, पर्याय बी 13, पर्याय सी 15, पर्याय डी 17. त्याचं उत्तर आहे पर्याय सी 15. भारतीय चलनावरील नोटावर संविधानाच्या 8व्या अनुसूचीतील 15 भाषा लिहिलेल्या असतात. या भाषांमध्ये आसामी, बंगाली, गुजराती, कन्नड, काश्मीरी, कोकणी, मल्याळम, मराठी, नेपाळी, ओडिया, पंजाबी, संस्कृत, तमिळ, तेलुगू आणि उर्दू यांचा समावेश होतो. या भाषा नोटेच्या उलट बाजूस असतात. भारतीय रुपया हा भारताचा अधिकृत चलन आहे. एक भारतीय रुपया हा 100 पैशामध्ये विभागला जातो. सर्व भारतीय चलनी नोटा भारतीय रिझर्व्ह बँकेतर्फे बनविल्या जातात. रुपया हा शब्द संस्कृतमधील रुप्य, रुपयाचे नाणे किंवा रौप्य, रुपये या शब्दापासून आला आहे. भारतात नोटा जारी करण्याचा एकमेव अधिकार रिझर्व्ह बँकेला आहे. प्रश्न क्रमांक 4, कोवळ्या उन्हामुळे मनुष्यास डॅश डॅश जीवनसत्व मिळते. पर्याय ए अ जीवनसत्व, पर्याय बी ब जीवनसत्व, पर्याय सी क जीवनसत्व, पर्याय डी ड जीवनसत्व. त्याचं उत्तर आहे पर्याय डी ड जीवनसत्व. कोवळ्या उन्हामुळे मनुष्याला ड जीवनसत्व व्हिटॅमिन डी मिळते. सूर्यप्रकाशातील अतिनील किरण त्वचेवर पडल्यास त्याचे रूपांतर कॉलिकॅल्सिफेरॉल म्हणजेच ड जीवनसत्वामध्ये होते. ड जीवनसत्व निरोगी हाडासाठी आवश्यक आहे आणि त्याच्या कमतरतेमुळे हृदय आणि रक्तवाहिन्यासंबंधी रोगासह आरोग्य समस्या उद्भवू शकतात. सकाळच्या कोवळ्या उन्हात सूर्यस्नान केल्याने त्वचेला उष्णता मिळते आणि व्हिटॅमिन डी तयार होण्यास मदत होते. प्रश्न क्रमांक 5, हा डॅश डॅश हा उडता येणारा सस्तन प्राणी होय. पर्याय ए देवमासा, पर्याय बी कीटक, पर्याय सी पेंग्विन, पर्याय डी वटवाघूळ. त्याचं उत्तर आहे पर्याय डी वटवाघूळ.
सस्तन प्राणी म्हणजे काय? उष्ण रक्ताचे, पाठीचा कणा असलेले, शरीरावर स्वेद व दुग्ध <coughs> ग्रंथी असणारे प्राणी. हे प्राणी जन्मल्यानंतर काही दिवस त्यांचे पोषण आईच्या दुधावर होते. उदाहरणार्थ माणूस, मांजर, वटवाघूळ इत्यादी प्राणी सस्तन प्राणी आहेत. वटवाघूळ. वटवाघूळ हा दूरपर्यंत उडण्याची क्षमता असलेला एकमेव सस्तन प्राणी आहे. वटवाघळे आपल्या नाकातून हळुवारपणे अतिशय उच्च वारंवारतेचे ध्वनी निर्माण करतात. हे स्वर उडत्या कीटकावर आपटून मागे येतात. रडारच्या तंत्रज्ञानात असते त्या प्रकारे वटवाघळे प्रतिध्वनी ऐकून आपल्या भक्ष्याचा वेध घेतात. अचूक अंदाज घेत ते त्या कीटकावर एकदम झडप घालतात. प्रश्न क्रमांक 6, कोणत्या प्राण्यापासून हत्ती रोगाचा प्रसार होतो? पर्याय ए कुत्रा, पर्याय बी मांजर, पर्याय सी डास, पर्याय डी विंचू. याचं उत्तर आहे पर्याय सी डास. हत्तीरोग, ज्याला लिम्फॅटिक फायलेरियासिस असेही म्हणतात, हा डासाच्या चावण्याद्वारे पसरतो. क्युलेक्स प्रजातीच्या डासामुळे हा रोग होतो, कारण ते वुचेरेरिया बॅनक्रॉफ्टी या परजीवी जंतूचे वाहक असतात. या डासांनी चावल्यावर हे परजीवी माणसाच्या शरीरात प्रवेश करतात. हे परजीवी लिम्फॅटिक सिस्टीममध्ये वाढतात, ज्यामुळे सूज येते आणि हत्तीरोगाचे लक्षणे दिसू लागतात. प्रश्न क्रमांक 7, आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारा रोग कोणता? पर्याय ए गलगंड, पर्याय बी मधुमेह, पर्याय सी कुष्ठरोग, पर्याय डी पोलिओ. याचं उत्तर आहे पर्याय ए गलगंड. आयोडीनच्या कमतरतेमुळे थायरॉईड रोग होऊ शकतो. यामध्ये हायपोथायरॉइडिझम आणि गलगंड यांचा समावेश होतो. आयोडीनची कमतरता हे थायरॉईड आजाराचे सर्वात सामान्य कारण आहे. हायपोथायरॉइडिझम या स्थितीला अंडर ॲक्टिव्ह थायरॉईड असेही म्हणतात. यामुळे चयापचय मंदावतो, थकवा येते, वजन वाढते आणि थंडी सहन करण्यास असमर्थता येते. बौद्धिक अपंगत्व. आयोडीनची कमतरता गंभीर असते तेव्हा मेंदूचे नुकसान होते आणि विशेषतः लहान मुलांमध्ये बौद्धिक अपंगत्व येते. आयोडीन युक्त मीठ खाऊन आयोडीनची कमतरता भरता येते.
प्रश्न क्रमांक 8, मानवी छातीच्या पिंजऱ्यात एकूण बरगड्याची संख्या किती असते? पर्याय ए 24, पर्याय बी 36, पर्याय सी 21, पर्याय डी 30. याचं उत्तर आहे पर्याय ए 24. बरगडी म्हणजे छातीच्या पिंजऱ्याचा एक भाग बनवणारे सपाट हाड, जे अंतर्गत अवयवाचे रक्षण करते. मानवी छातीच्या पिंजऱ्यात एकूण 24 बरगड्या प्रत्येक बाजूस 12-12 असतात. खऱ्या बरगड्या. पहिल्या 7 जोड्यांना खऱ्या बरगड्या म्हणतात, ज्या थेट उरोस्थीला जोडलेल्या असतात. खोट्या बरगड्या. 8 ते 10व्या क्रमांकाच्या बरगड्यांना खोट्या बरगड्या म्हणतात, ज्या उरोस्थीला थेट जोडलेल्या नसतात, तर त्या 7व्या बरगडीच्या माध्यमातून जोडलेल्या असतात. तरंगत्या बरगड्या. 11व्या आणि 12व्या क्रमांकाच्या बरगड्यांना तरंगत्या बरगड्या म्हणतात, ज्या फक्त पाठीच्या कशेरुकाला जोडलेल्या असतात. बरगडी पिंजऱ्याचे कार्य. बरगडी पिंजरा फुफ्फुस आणि हृदयाला <coughs> वेढून घेतो आणि त्यांना संरक्षणासाठी मदत करतो. प्रश्न क्रमांक 9, मानवी हृदयाचे दर मिनिटाला किती स्पंदने होतात? पर्याय ए 72, पर्याय बी 82, पर्याय सी 92, पर्याय डी 75. तर उत्तर आहे पर्याय ए 72. सामान्य स्पंदने 72 असतात. हृदय शरीरातील रक्त पंप करण्यासाठी जबाबदार असते, ज्यामुळे ऑक्सिजन आणि पोषक तत्वे शरीराच्या अवयवापर्यंत पोहोचतात. हृदयाचे ठोके दोन टप्प्यात येतात, डायस्टोल आणि सिस्टोल. डायस्टोल म्हणजे हृदयाच्या ठोक्याचा विश्रांतीचा टप्पा आणि सिस्टोल म्हणजे हृदयाच्या ठोक्याचा आकुंचनचा टप्पा. हृदय हा एक स्नायू आहे ज्याचे काम शरीराभोवती रक्त पंप करणे आहे. हृदय हे रक्तभिसरण प्रणालीचे मुख्य अवयव आहे. रक्तभिसरण प्रणालीमध्ये धमन्या, शिरा आणि केशिका यांचे जाळे देखील असते, जे शरीराच्या वेगवेगळ्या भागामध्ये रक्त पोहोचवतात. प्रश्न क्रमांक 10, पाण्याची खोली मोजण्यासाठी कोणते तंत्रज्ञान वापरतात? पर्याय ए सोनार तंत्रज्ञान, पर्याय बी सोलार तंत्रज्ञान, पर्याय सी सुपरसॉनिक तंत्रज्ञान, पर्याय डी अल्ट्रासॉनिक तंत्रज्ञान.
त्याचं उत्तर आहे पर्याय ए सोनार तंत्रज्ञान. पाण्याची खोली मोजण्यासाठी सोनार तंत्रज्ञान वापरले जाते, जे ध्वनी लाटा पाठवून आणि त्या परत येण्यासाठी लागणारा वेळ मोजून खोली मोजते. सोनार हे नाव साऊंड नेव्हिगेशन अँड रेंजिंग या शब्दावर आधारित आहे. फॅथोमीटर हे देखील पाण्याची खोली मोजण्यासाठी वापरले जाते, जे ध्वनी लाटा वापरून काम करते. इको साउंडर हे देखील सोनार तंत्रज्ञानासारखेच काम करते आणि समुद्राच्या तळाची रचना दर्शवण्यासाठी वापरले जाते. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक करा आणि आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. कॉमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि आपल्या अभ्यास करणाऱ्या मित्रांना शेअर करा.